नमस्ते मित्रांनो, आपण आलो आहोत आता सध्या साखरवाडीमध्ये आणि तुम्ही पाहू शकता आपल्या समवेत बावरे आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, बऱ्याच जणांना उत्सुकता आहे बावऱ्याचं कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलंच केलंय, मोठं नियोजन केलंय.
मोठं नियोजन आहे. मित्रांनो, परवा दिवशी एक जयंतीनिमित्त पुणे जिल्ह्यातलं वडकी या ठिकाणी पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये हरण्या आणि बावऱ्या ही जोडी पळाली होती आणि अतिशय सुंदर जोडी पळाली.
हो.
त्यांनी अतिशय म्हणजे कमालच केली होती त्या मैदानामध्ये आणि ती ही जोडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली होती. तर दादा, बऱ्याच जणांना उत्सुकता की बाबा बावऱ्याचं नियोजन काय असेल, पहिली ती जोडी पळाली का?
पळाली एकदा.
एकदा पळाली आणि फायनलची मानकरी ठरली ना?
हो.
पहिली एकदा पळालेली आणि फायनलची मानकरी ती जोडी ठरलेली आहे. आणि मला वाटतं टॉपमधलेच असेल त्याचं पहिले टॉपमधलंच नियोजन असणार आहे.
हो, टॉपमधलाच बैल आहे.
तर दादा, पुसेगावच्या मैदानाकडे कसं पाहता एक बैलगाडी मालक म्हणून तुम्ही?
पुसेगावचं मैदान म्हणजे सगळ्यात मोठं मैदान. त्या मैदानाचा गुलाल भेटावा सगळ्यांची इच्छा असते. तशी आमची पण इच्छा आहे. मागच्या वर्षी पण आम्ही पळलेलो.
हां.
मागच्या वर्षी गट काढलेला, सेमीला जर आमचे हे झालं होतं. या वर्षी आता बघू, आपण प्रयत्न तर 100% केला आहे. आपल्या नशिबात असलं तर देव 100% आपल्याला देईल. प्रयत्न करत राहायचा आपण.
बरोबर. आणि फॅन्सला काय आव्हान करतात?
नाही काय, आता आपण काय लय प्रसिद्धीकडे आपल्याला लय जोर नसतो. बैलच आपल्याला काय असेल ते आपलं सगळं बैलाच्या ह्याच्यावर आहे. आपण काय कधी बाईट पण दिली नाही, तुम्हाला माहिती.
नाही, ते मी त्या दिवशी वडकीचं मैदानाला फोन केला, पण दादा म्हणले पुसेगावच्या वेळेस जाता आता या तुम्ही.
हां.
दादांना आता फोन केला, म्हणले लगेच या, लगेच बाईट दिली. बाईटला कोण नाही म्हणत नाही. जे मनाने मोकळी आणि निर्मळ माणसं असतात ती बाईट देतात. त्यानंतरनं दुसरं म्हणजे अजून कोणते कोणते नंदी आहेत तुमचे?
हा छोटा बावरे म्हणून ह्याचाच भाऊ आहे.
हो, छोटा बावऱ्या मला वाटतं
त्या दिवशी इथं मैदान झालं बरडमध्ये.
ह्याच्या बरडमध्ये. हां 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 हां
पहिलंच मैदान होतं ते वासराचं, बारकं वासरू आहे. पहिल्याच मैदानात फायनलला राहिलं. 84 गट झालं होतं, म्हणजे जवळजवळ 840 गाड्या आल्या होत्या.
बरं. त्याचा फोटो आपण शेअर केला होता मित्रांनो इंस्टाग्रामला. आणि सेम असंच आहे, काहीच फरक नाही, सेम.
सेम ह्याच गाईचं, ह्यो जो बैल आणलाय ना त्याच गाईचं वासरू.
हां, त्याच गाईच म्हणजे छोटा भाऊ आहे काय बावऱ्याचा ह्याच्या छोटा.
हां हां, ह्याचा छोटा भाऊ आहे.
आणि बावऱ्या जरा फुल फॉर्मात दिसतोय. हा
हां, मारतो बैल, मारतो म्हणजे गोट्यात पण सगळ्यांना मारतो बैल.
बरं, आणि बाहेर नाही ना?
हां, घरी फक्त मम्मीला बैल मारत नाही तिथं.
बरं बरं, आईंना फक्त मारत नाही.
हां, बाकी सगळ्यांना बैल मारतो.
त्याची तयारी कशी करून घेतली आता पुसेगावच्या मैदानाची?
तयारी बियारी काय, बैल आपला ओरिजिनल आहे, बैलाला काय करायला लागत नाही बैल.
पण तरी मोठ्या मैदानाच्या अगोदर काय विशिष्ट तयारी असेल, पाहुणे असेल किंवा? हां हां
नाही, त्या दिवशी बैल पाहिलेला वडकीत, त्याच्यावर फक्त आपला बैल सकाळ संध्याकाळ उन्हात बाहेर बांधायचा, चालवायचा, चालवला तर चालवला, नाही तर बैलाचं काय नसतं.
हां, चालवायचा. मित्रांनो, साखरवाडीकरांचा बावऱ्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि तुम्हाला सुखद आणि अतिशय आनंदाचा धक्का देणारा पायरा आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. दादा, तुम्हाला आणि तुमच्या पैरेकऱ्यांना आणि बावऱ्याला आणि त्या बैलाला सुद्धा हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.